धावत हा जीवात्मा इंद्रियाच्या द्वारा, कधी नाकाच्या द्वारा, कधी कानाच्या द्वारा, कधी नेत्राच्या द्वारा बाहेर जातो, अनुभव घेतो म्हणजे घेतो. कोणीही असलं तरी, स्त्री असो, पुरुष असो, शिकलेला अडाणी, संत महात्म्या असो किंवा आपण, इंद्रिय त्यांचा अनुभव घेतात. नको म्हणलं तरी घेतात. तुम्हाला आता सांगितलं, कीर्तन झाल्यानंतर व्यासपीठाकडे न पाहता सर्व नीट तिकडे जेवायला जायचं. पाहू नका म्हटलं तर लोक बारीक डोळा करून पाहणार, बारीक डोळा करून पाहणार जाणतो. नको म्हटलं इंद्रिय ऐकत नाही तुम्ही. ते असे इंद्रिय अनुभव घेतात आणि मग तो अनुभव, जीवाचा अनुभव बरोबर, जीवाचा अनुभव देशात बदलतो, जीवाचा अनुभव कालात बदलतो,
जीवाचा अनुभव वस्तूत आणि जीवाचा अनुभव अवस्थेत बदलतो. विठाल विठाल विठाल. संत महात्म्यांचा अनुभव देशात बदलत नाही, संत महात्म्यांचा अनुभव कालात बदलत नाही, संत महात्म्यांचा अनुभव अवस्थेत बदलत नाही आणि संत महात्म्याचा अनुभव हा वस्तूत बदलत नाही. बदलतो तो आपला देश बदलला की अनुभव बदलला, देश बदलला की अनुभव बदलला. आपल्या परिसरातील, तुमचे काय माझ्या काय परिसरातील माणसं ज्या कला आषाढीला, कार्तिकीला पंढरपूरला जातात आणि पंढरपूरला गेल्यानंतर त्या माणसाची अवस्था पाहावी महाराज. राम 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 राम, काय त्यांचा भाव आणि काय त्यांचं प्रेम. असे पळतेत, असे पळतेत, चंद्रभागेचं स्नान, प्रदक्षिणा, कायकडे बाबाचा मठ, तनपुरे बाबाचा मठ, इकडं दर्शन, एवढा गंध, एवढी माळ, प प प प असे पळते. त्यांच्याकडे पाहिलं इतकं.